अशी एक बी निवडणूक नाही जिथं कोल्हापूरच्या निवडणुकीची चर्चा नाही. यंदाही कोल्हापुरात राजकीय धुराळा जोरात उडतोय. महापालिका निवडणुकीत महायुतीची सत्ता आली आणि बाळासाहेबांची अनेक वर्षांपासूनची कोल्हापूर महापालिकेवर भगवा फडकवण्याची इच्छा अखेर पूर्ण झाली. मात्र कोल्हापूरचा महापौर कोण या प्रश्नावर महायुतीत कोल्हापूरच्या राजकारणात नव्या वादानं एंट्री घेतली आहे.
कोल्हापुरात रंगलाय किस्सा कुर्सी का. खुर्चीच्या निमित्तानं कोल्हापूरचं राजकारण तापलंय. एका पदासाठी महायुतीत रंगलंय राजकीय नाट्य. कोल्हापुरात सध्या विरोधकांना चितपट करत महायुतीची सत्ता आल्यानंतर किस्सा कुर्सी का रंगलाय. खरं तर आज स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंची जयंती आहे. बाळासाहेबांनी आपल्या भाषणातून कोल्हापूरच्या महापालिकेवर भगवा फडकवायची इच्छा व्यक्त केली होती. अखेर आज ती इच्छा महायुतीच्या रूपानं पूर्ण झाली आहे. मात्र गुण्या गोविंदानं राहायचं सोडून भाजप आणि शिवसेना दोघं एका महापौर पदाच्या खुर्चीपायी आपापसात भांडतायत. कोल्हापुरात महापौर पदामुळं महायुतीचा अंतर्गत वाद चव्हाट्यावर. इकडं भाजपकडून तर तिकडं शिवसेनेकडून केला जातोय महापौर पदावर दावा. नेते मंडळी कुणाच्या पदरात टाकणार महापौर पदाचं दान?
त्यांना निगेटिव्ह निरेटिव्हचा बादशाह म्हणतो, त्यांनी परत एकदा काही निगेटिव्ह निरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला की शिवसेना आणि काँग्रेससोबत जाऊ. या ठिकाणी मी निश्चितपणे याविषयी आमचे उपमुख्यमंत्र्यांनी मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेब यांनी देखील भूमिका स्पष्ट केलेली आहे. मी देखील याविषयी भूमिका स्पष्ट करतो की महायुती म्हणूनच आम्ही या ठिकाणी आमचं सरकार किंवा महापालिकेमध्ये सत्ता स्थापन करू आणि निश्चितपणे.
स्वप्न पूर्ण करण्यासाठी शिवसेनेचाच महापौर होणार.
बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी भाजपचा सुद्धा महापौर चालेल ना. आणि काय त्यांचं त्यांची मागणी गैर नाही आहे. मी आपल्याला सांगितलं, आमचीही त्यामध्ये कुठलीही आडकाठी नाही आहे किंवा किंतु परंतु नाही आहे. बैठकीत या सगळ्या गोष्टींवर निर्णय होईल.
कोल्हापूर महापालिकेत एक्क्याऐंशी सदस्य संख्या आहे. त्यापैकी भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी या अंतर्गत महायुतीला पंचेचाळीस जागा मिळाल्यात. यात भाजपचे सव्वीस तर शिवसेनेचे पंधरा नगरसेवक आहेत. शिवसेनेच्या इतिहासात पहिल्यांदाच कोल्हापूर महापालिकेत शिवसेनेनं दोन अंकी संख्या गाठली आहे. त्यामुळं यंदाचा महापौर शिवसेनेचाच होणार असा अट्टहास धरत शिवसेनेनं कोल्हापुरात पोस्टरबाजी केली आहे. आता महापौर पदासाठी ओबीसी आरक्षण जाहीर झाल्यानं महायुतीकडून कुणाचा विचार केला जाऊ शकतो, तर भाजपकडून विशाल शिराळे, विजयसिंह देसाई, प्रदीप देसाई, वैभव कुंभार, रेखा उगवे, सुरेखा ओटावकर, रुपाराणी निकम आणि विजयसिंह खाडे पाटील यांची नावं चर्चेत आहेत. तर शिवसेनेकडून अजित इंगवले, अश्किन आजरेकर ही नावं चर्चेत आहेत.
वरकरणी पाहता आता महायुतीमध्ये भाजपच मोठा भाऊ झालाय, त्यामुळं एकंदरीतच भाजपचाच महापौर होईल असं स्पष्ट आहे. मात्र शिवसेनेनंही आपली इच्छा व्यक्त केल्यामुळं महायुतीमध्ये एका नव्या वादाला तोंड फुटलंय असं म्हणायला काही वावगं ठरणार नाही. एल एस मराठीसाठी मी निरंजन, कोल्हापूर.